नमस्कार मित्रांनो, आपण जात आहोत अधिवेशनाला चिमूर येथे आणि रस्त्याने जाता जाता आज अचानक या ठिकाणी वर्धा या ग्रामी आपण आहोत आणि बापूंच्या कुटीमध्ये या ठिकाणी सेवाग्राममध्ये आपण आहोत आणि अचानक या ठिकाणी मंडळीची भेट झाली. मंडळी आली आहे, सगळे शिक्षकेतर बांधव आहेत आणि बांधव आलेले आहेत रत्नागिरी कोकणातून. इतक्या दुरून भेट झाली म्हटल्यावर या मंडळी इतक्या दुरून जरी या ठिकाणी येत आहेत तर जाणून घेऊया आपण हे अधिवेशनासाठी कोणत्या उद्देशाने आले. सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव अमोल जगन्नाथ लिंगायत. मी रत्नागिरी जिल्हा संघटनेचा शिक्षकेतर संघटनेचा कार्यवाह आहे आणि अधिवेशन चंद्रपूरला होत आहे, इतक्या लांब होत आहे तरी शिक्षकेतर जे शिक्षक कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहेत, प्रलंबित प्रश्न आहेत, त्याला कुठे वाचा फुटण्यासाठी आणि जे आमच्या अन्याय काय काय गोष्टी शासनाकडून ज्या पेंडिंग आहेत, अपेक्षित आहेत, त्या सर्व गोष्टी पूर्ण करण्यासाठी आम्ही आज मोठ्या अपेक्षेने अधिवेशनाला जात आहोत.
नक्की सर, सरांना जाऊ द्या. सर, आता अधिवेशनाचे चला चांगलं आहे सर, या सर्व मंडळींना आशा आहे की अधिवेशनाकडून की आपल्याला काहीतरी मिळणार आहे. सर, सद्यस्थितीमध्ये घ्या माहिती, सद्यस्थितीमध्ये कोणता निर्णय चांगला झाला असं वाटतं आपल्याला? वाटतं
त्या निर्णय बऱ्यापैकी तसे चांगलेच आहेत, पण आश्वासित योजना हा मोठा चांगला निर्णय आहे शासनाचा.
तुम्हाला लाभ झाला सर?
मला लाभ झालेला नाही आहे, पण पुढच्या जे माझे सहकारी आहेत किंवा त्यांना त्याचा लाभ झालेला आहे.
त्यांना झाला, त्यांच्या आनंद
आमच्या जिल्ह्यातील एकूण 463 लोकांचा लाभ मिळाला जिल्ह्यात पूर्ण.
आणि वैयक्तिक आमच्या तालुक्यातून आम्ही 50 प्रकरणं आम्ही केली आणि त्यांना पूर्ण आम्हाला यश मिळालेलं आहे.
बर सर, पदोन्नतीच्या बाबतीत जो निर्णय झाला की म्हणजे भरती बंदी उठली आणि त्यामुळे पदोन्नतीचा प्रश्न बऱ्याच ठिकाणी मार्गी लागला. आपल्यापैकी कोणाची पदोन्नती झाली आहे का?
अद्याप तरी नाही.
नाही, अजून कुठे देऊ ना
का बरं?
नाही,
म्हणजे विद्यार्थी
ड्यू नाही त्याला पण.
देऊ नाही, देऊ नाही.
हा
काय झालं, समायोजनमध्ये अजून भरपूर क्लास समायोजन हा जो मोठा विषय आता, त्यामुळे समायोजन पहिले जे जुने जे आहेत, जे वरिष्ठ लिपिक आहेत काही ठिकाणी, त्यांचं पहिले समायोजन होणं अपेक्षित आहे.
अच्छा अच्छा, नाही.
आणि ते समायोजन झाल्यानंतर मग जे रिक्त जागा राहतील त्याच्यावर जुन्या क्लासची वरिष्ठ क्लार्क त्यांची नियुक्ती होईल.
अच्छा सर, आता ही भरती या ठिकाणी चालू झाली, तुम्हाला माहित आहे की ही भरती कोणामुळे चालू झाली?
हो, ही भरती आपल्या संघटनेमुळेच जास्त
नक्कीच नक्की टाळ्या वाजल्या पाहिजे सर.
आणि त्याचं श्रेय जातं आपले जे राज्य संघटनेचे सचिव आहेत, आपले सर कार्यवाह आहेत शिवाजी खांडेकर, त्यांच्यामुळं हे मिळालेलं आहे आणि त्यांचे सर्व सहकारी.
शिवाजी खांडेकर सर, नक्कीच नक्कीच शिवाजी. मित्रांनो, आता सांगता येईल सर, आता एवढंच नाही तर खांडेकर सरांचे खूप प्रयत्न चालू आहेत की जी सेवांतर्गत प्रगती समजा 24 वर्षानंतरची जर ही सेवानिवृत्त म्हणजे पूर्वलक्षी प्रभावाने लागू व्हावी असे सुद्धा संघटनेचे प्रयत्न या ठिकाणी.
हो, नक्कीच, आणि त्याला यश येवो हीच आमची अपेक्षा आहे.
बरं सर, आता इतक्या
आणि एक मुद्दा आणखीन राहिलेला आहे आपला, जे आपले जे शिपाई बांधव, सेवक बांधव आहेत, त्यांना जे आता जो शासन निर्णय जो 19 डिसेंबर 2020 जो शासन निर्णय झाला, त्या शासन निर्णयामध्ये त्यांची भरतीचा जो मार्ग होता तो पूर्ण बंद करून ठेवला आहे. तर त्यांचा भरतीचा मार्ग म्हणजे मार्ग मोकळा व्हावा हीच आपली अपेक्षा अधिवेशनामध्ये आहे.
ठोक मानधनावर जे होतं ते
ठोक मानधन जे आहे सर ते बंद होऊन.
हा ठोक मानधन जो विषय त्यांनी आणला आहे तो पूर्णपणे शासनावर म्हणजे आपल्या कर्मचारी अन्यायकारक आहे तो.
बरं सर, आता इतक्या दुरून तुम्ही कोकणातून आलात, कुठे कुठे व्हिजिट केली तुम्ही पर्यटनात?
व्हिजिट आता आम्ही
पहिला देवगिरी किल्ला, आपला दौलताबाद,
दौलताबाद,
दौलताबादचा. हां,
वेरूळची लेणी गेली,
लेणी बघितली.
बर बर
तिथून आम्ही शेगावला आलो. शेगाववरून आता सेवाग्राम आश्रम, त्यानंतर उद्या अधिवेशन, सकाळी अधिवेशन झालं तर संध्याकाळी आम्ही आनंदवनात जाणार, बाबा आमटेचे तिथे भेट देणार, तिथून मग अक्कलकोट आणि परत परतीचा प्रवास.
बर. बघा,
आम्ही एकूण जिल्ह्यातून जवळजवळ 70 लोक आलेली आहेत वेगवेगळ्या मार्गे आम्ही.
वा वा, अभिनंदन अभिनंदन, नक्कीच अभिनंदन.
तालुक्यातून
आणि आता काही पोचले आहेत, म्हणजे आज माझे खेळ आमच्या दापोली तालुक्यातले जे लोक आहेत त्या ताडोबाला तिकडे फिरत आहेत,
सहकार्य.
अच्छा,
असे बाकीचे ऑन the way आहेत. असे आम्ही एकूण 70 जण आहोत, आम्ही 13 जण आहोत इथे. पण छान वाटते, तुम्हाला भेटून तर खूप आनंद झाला आहे.
नक्कीच नक्कीच. नाही नाही नाही, आनंद म्हटल्यावर कसं आहे सर, इतक्या दुरून तुम्ही आलात, मला तेच अपेक्षित होतं. आणखी सर कोणाला काही बोलायचं असेल सांगा, पूर्ण महाराष्ट्रात आपण जाणार आहोत. कोणाला काही बोलायचं का?
सचिन सुर्वे बोलतील आमचे कार्य.
बोला ना सर.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर, आता या आपल्या माध्यमातून आणि आपल्या महामंडळाच्या माध्यमातून बरेचसे प्रश्न सोडवले जात आहेत, परंतु मगाशी जे आमचे सहकारी म्हटले की जो शिपायांचा जो प्रश्न आहे, कारण शिपाई जवळजवळ आता सर अशा या ज्या ठोक मानधनामुळे शिपाई हे पद जवळजवळ नष्ट होण्याच्या मार्गावरती आहेत आणि जी नवीन होतकरू जी मुलं आहेत की सरकारी नोकरीच्या अपेक्षेने जे बघत असतात त्यांच्यासाठी हा पूर्ण अन्यायकारक आहे, कारण 5,000च्या ठोक मानधनावरती आयुष्यभर काम करणं हे अतिशय म्हणजे अन्यायकारक अशी गोष्ट आहे. तर ह्या खरं तर अधिवेशनातून एक जरी यश आम्हाला जरी पदरात पाडता आलं तरी खूप मोठी गोष्ट होईल शिपाई भरतीची.
नक्कीच मित्रांनो, बघा या ठिकाणी मुख्य प्रश्न सर्वांना या ठिकाणी कालबद्ध लागला, त्याचं समाधान आहे, नोकर भरती चालू याचं समाधान आहे, पण मुख्य प्रश्न राहतो तो शिपाई वर्गाचा आणि हा सुटला पाहिजे अशी अपेक्षा आमच्या सगळ्यांची आहे. आदरणीय खांडेकर सरांना हा व्हिडिओ जर पाहत असतील तर त्यांना विनंती राहील की सर आपण त्या शासन दरबारी हा प्रश्न त्या ठिकाणी निकालात काढाल आणि लवकरात लवकर जे गोरगरिबांची मुलं आहेत, जे त्यांना काम नाही, या लोकांना सुद्धा नोकरी या ठिकाणी मिळेल आणि आपल्या दैनंदिन शिक्षकांच्या असो शिक्षकेतरांच्या असो कामात सहकार्य करणारा घटक जो आहे शिपाई, तो लवकरच शाळेवर रुजू झाला पाहिजे असे प्रयत्न व्हावेत.
अगदी.
मित्रांनो, असेच आम्ही या ठिकाणी आता अधिवेशनाकडे निघालेलो आहोत. जी जी मंडळी भेटेल त्या प्रत्येक मंडळीचा त्या ठिकाणी तुम्हाला इंटरव्ह्यू म्हणा किंवा तिची इत्यंभूत माहिती आपण माझी शाळा माझे कार्यालय या यूट्यूब चॅनलमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओ मित्रांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचवा आणि शक्य असेल तर प्रयत्न करा मित्रांनो अधिवेशनस्थळी पोहोचण्याचा. धन्यवाद.
धन्यवाद.